नमस्कार. रजोनिवृत्ती म्हणजेच आजकालचा अगदी प्रचलित मराठीतला शब्द MENOPAUSE, याविषयी तुम्ही बरीच माहिती वाचली असेल, काही डिस्कशन्स ऐकले असतील, पण आयुर्वेदामध्ये याबद्दलचा विचार थोडासा वेगळा आहे. म्हणजे इनफॅक्ट रज किंवा आपण ज्याला म्हणतो मेन्स्ट्रुएशन, मासिक पाळी, याबद्दलच वेगळा विचार सांगितला आहे. हे जर तुम्ही बेसिक माहिती करून घेतलं तर हा जो स्त्रीच्या आयुष्यामधला टप्पा आहे, म्हणजे MENOPAUSE नंतर स्त्रीच्या आयुष्यामध्ये बरेच महत्त्वाचे बदल घडतात, तर त्याला तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने सामोरे जाऊ शकाल आणि ज्या काही छोट्या मोठ्या समस्या आहेत तर त्यावर पण तुम्हाला घरच्या घरी उपाय करता येईल. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी डॉक्टर दीप्ती कंधारे, मनसा वेलनेसमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर MENOPAUSE म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा आपल्या डोळ्यासमोर येतं ते म्हणजे की इस्ट्रोजन लेवल्स कमी होतात, मग त्याचा बोन्सवर परिणाम होतो, ऑस्टिओपोरोसिस वाढतं. तर या सगळ्या गोष्टी आहेतच, म्हणजे अस्थिधातूचा क्षय हा होतोच, पण त्याआधी पण काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. आयुर्वेदामध्ये असं सांगितलंय की रज हा रसधातूचा उपधातू आहे. रसधातू म्हणजे शरीरातला सगळ्यात पहिला धातू की ज्याच्यापासूनच पुढची सगळी प्रक्रिया सुरू होते. म्हणजे पहिल्यांदा रसधातू, मग रक्तधातू, मग मांस आणि अशा पद्धतीने. तर त्यामुळे जेव्हा रसधातूशी याचा संबंध असतो, तर जेव्हा MENOPAUSE म्हणजे रजोनिवृत्तीमध्ये मासिक पाळी जेव्हा थांबते तर तेव्हा या धातूशी निगडीत अशी लक्षणं तुम्हाला दिसायला लागतात. काय काय लक्षणं असतात ही? तर त्याआधी पहिल्यांदा याचं कार्य समजून घ्या. रसधातूचं कार्य असतं की प्रीणन किंवा तर्पण, म्हणजे शरीरामध्ये हायड्रेशन, म्हणजे शरीरातल्या प्रत्येक ठिकाणी अगदी सेल्युलर लेवलपर्यंत हायड्रेशन पुरवणं. त्यामुळे मग तुम्हाला आता लक्षात येईल की लक्षणं काय काय दिसतात. तर बऱ्याच जणांना हृदयात म्हणजे छातीत धडधडल्यासारखं वाटतं किंवा काही मानसिक म्हणजे चिंता वाटायला लागते, टेन्शन यायला लागतं, रात्री झोप लागत नाही, मूड स्विंग्स येतात. तर ही सगळी रसधातूच्या क्षयाची किंवा त्याच्यात काहीतरी बिघाड झाल्याची लक्षणं. अर्थात ही जरी नॅचरल प्रोसेस असली तरी सुद्धा त्याच्याशी संबंधित काही लक्षणं तुम्हाला दिसतात. याशिवाय रौक्ष येतं, म्हणजे त्वचा कोरडी पडते, नंतर केस कोरडे होतात, त्याच्यानंतर म्हणजे त्यामुळे डॅन्ड्रफ व्हायला लागतो, केस गळायला लागतात. तर त्यामुळे अगदी साधी आणि बेसिक गोष्ट तुम्ही करू शकता की या रसधातूला चांगलं पोषण मिळेल याचा विचार तुम्ही पहिल्यांदा केला पाहिजे. म्हणजे हाडांचा विचार तर आपण करूच आणि त्यासाठी आपण पुढे बघूच, पण पहिल्यांदा रसधातूचं पोषण होईल अशा पद्धतीने बघितलं पाहिजे. म्हणजे तुम्ही काय काय करू शकता, तर अगदी सगळ्यात छान म्हणजे साधारण 11 11:30 वाजता वगैरे जेव्हा थोडंसं ऊन असतं तर तेव्हा तुम्ही वेगवेगळी सरबतं घेऊ शकता. म्हणजे कोकम सरबत असेल, आवळा सरबत असेल किंवा जे तुम्हाला आवडत असेल ते. याने एकतर हॉट फ्लशेससाठी पण खूप चांगला फायदा होतो. शरीरामध्ये जी अचानक उष्णता वाढायला लागलेली असते तर ती पण कमी व्हायला मदत होते आणि मनाला पण थोडंसं शांत आणि बरं वाटतं.
आता थंडीचे दिवस आहेत तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची सूप्स पण घेऊ शकता. बरं, यानंतर आता आपण बघूयात की सकाळी उठल्या उठल्या पहिले काय खाल्लं पाहिजे. आजकाल कसं असतं म्हणजे साधारण 45 ते 50 या वयोगटामध्ये MENOPAUSE येतो. काही जणांना थोडा लवकर पण येतो, पण तरी पण स्त्रिया पहिल्यासारख्या अगदी फार काही रिटायर होत नाहीत किंवा कामातून त्यांना काही वेळ मिळत नाही. त्यामुळे सकाळी अतिशय धावपळीची गडबडीची कितीही वेळ असली तेव्हा तुम्हाला जेव्हा भूक लागते तर तेव्हा अशा पद्धतीचा पोषक आहार असला पाहिजे की ज्याने हाडांचं पोषण होईल, रक्ताचं पोषण होईल. अर्थात वजन वाढणार नाही याची पण काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे तुम्ही असं चूज करायचं की ज्याने छान पोषण होईल पण वजन वाढणार नाही. फॉर एक्झाम्पल, तुम्ही भिजवलेले 1-2 बदाम खाऊ शकता, अक्रोड खाऊ शकता. बदाम हे अस्थिधातू वाढण्यासाठी, त्याचं पोषण होण्यासाठी अतिशय उत्तम आहे. अक्रोड हे मज्जाधातूसाठी चांगले आहे आणि खजूर हे रक्तधातू वाढण्यासाठी अतिशय चांगले आहे. तर या पद्धतीने तुम्ही तुमच्या प्रकृतीचा विचार करून 1-2 1-2 अशा पद्धतीने सेवन करू शकता. बऱ्याच बायकांना सवय असते की सकाळी भुकेच्या वेळेस काहीतरी चहा टोस्ट खाल्लं किंवा असं खाल्लं, तर असं करायचं नाही. ज्या वेळेला चांगली भूक असते त्यावेळेला अशा पद्धतीचं अन्न घ्यायचं की जे आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर असतं. आता यानंतरची महत्त्वाची गोष्ट, आता थंडी चालू झाली आहे छान, तर त्यामुळे थंडीमध्ये तुम्ही तीळ हे अवश्य सेवन करा. तीळ हे अस्थिधातूसाठी म्हणजे बोन हेल्थसाठी अतिशय चांगले आहेत, शिवाय उष्ण आहेत, त्यामुळे या सीझनसाठी तरी ते चांगले आहेत. मग नंतर उन्हाळा सुरू झाल्यावर परत त्याचं प्रमाण थोडंसं कमी करू शकता. यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट जी हाडांसाठी अतिशय चांगली आहे आणि अर्थात तुम्ही या वयामध्ये चालू केली पाहिजे, ती म्हणजे एखादं छानसं तेल घेऊन मसाज करणं. थंडीमध्ये त्याची फ्रिक्वेन्सी थोडीशी जास्त असली पाहिजे, अदरवाईज 8 दिवसातून किंवा 15 दिवसातून एकदा आपण लावू शकता. यासाठी आयुर्वेदामध्ये सगळ्यात बेस्ट तेल जे सांगितले ते म्हणजे तिळाचं तेल. पण त्यात सुद्धा आता आजकाल इतकी वेगवेगळ्या प्रकारची खूप चांगली चांगली तेलं अवेलेबल असतात, म्हणजे जी आयुर्वेदिक औषधांनी सिद्ध केलेली असतात. तर त्यात तुमच्या प्रकृतीनुसार तुम्ही ते चूज करू शकता. म्हणजे फॉर एक्झाम्पल, एखादी व्यक्ती जर पित्त प्रकृतीची असेल तर एखादं बला तेलासारखं तेल, किंवा ज्यांना ऑलरेडी सांधे दुखतायत, हाडं दुखतायत त्यांच्यासाठी नारायण तेल. तर अशा पद्धतीचं एखादं तेल चूज करून मग ते तुम्ही स्नेहनासाठी किंवा मसाजसाठी वापरू शकता. अजून एक खूप महत्त्वाची आणि आवर्जून करायची गोष्ट म्हणजे आत्ता तर कोवळ्या उन्हामध्ये निदान अर्धा तास तरी कोवळ्या उन्हामध्ये जायचं. त्यांनी तुम्हाला डी व्हिटॅमिन नॅचरली तयार होण्यासाठी खूप चांगली मदत होते आणि या काळामध्ये ते अतिशय आवश्यक असतं, अर्थातच तुमच्या हाडांसाठी. तर तुमच्या लक्षात आलं असेल की आता पित्ताचा काळ कमी होऊन वाताचं आधिक्य सुरू होतं. त्यामुळे मग तुमची लाईफस्टाईल म्हणजे तुमची दिनचर्या ही काही प्रमाणात अशी बदलली पाहिजे की ज्याने वाताचं शमन होईल. म्हणजे जसं मी सांगितलं तसं स्नेहन करणं, स्वेदन करणं, नंतर आहारामध्ये थोडाफार प्रमाणात तुपाचा समावेश करणं, नंतर स्निग्ध पदार्थ म्हणजे तीळ किंवा शेंगदाणे, तर यांचा समावेश आहारामध्ये आवर्जून केला पाहिजे.
अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यायाम. तर व्यायाम हा आयुष्यभर केलाच पाहिजे, पण आत्ता या काळामध्ये जेव्हा मसल लॉस दिसायला लागतो तर तेव्हा तुम्हाला मसल स्ट्रेंथ देणारे म्हणजेच वेट ट्रेनिंग सारखा एक्सरसाइज केला पाहिजे. आजकालच्या मुली या बऱ्यापैकी म्हणजे सुरुवातीपासूनच करत असतात, पण आमच्या जनरेशनमध्ये आम्ही फार पहिल्यापासून जिमला जाणं किंवा असे एक्सरसाइजेस केले नाहीयेत. तर त्यामुळे आठवड्यातून 2 दिवस तरी तुम्ही वेट ट्रेनिंग केलं पाहिजे. एखादा दिवस वॉकला जाऊ शकता आणि उरलेले 2 दिवस मग योग, प्राणायाम अशा गोष्टी केल्या पाहिजेत. तर व्यायामाने हे मसल लॉस भरून यायला पण मदत होते आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हाडांसाठी पण ते अतिशय उपयोगी असते. आणि आता सगळ्यात शेवटची पण अतिशय महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे कमीत कमी 6 ते 8 तासाची शांत झोप. कारण का वय कुठलंही असलं तरी झोपेमध्ये आपल्या शरीरामध्ये झालेली झीज ही भरून येण्याचं काम होत असतं. त्यामुळे शांत झोप असेल, मन शांत असेल तर तुमची झीज आहे ना तर ती भरून यायला मदत होते. कारण जेव्हा ओझ हे हळूहळू कमी होत असतं तर तेव्हा ते वाढवण्यासाठी पण असे काही प्रयत्न केले पाहिजेत आणि ते नॅचरल पद्धतीने झाले पाहिजे. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.